नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची palkhi महाळुंग नगरीमध्ये प्रवेश करून श्रीपूरच्या दिशेने येत आहे आणि हजारोच्या लाखोच्या संख्येने स्थानिक ग्रामस्थ, या ठिकाणच्या संस्था श्री पांडुरंग सहकारी साखर कारखाना,
भीमासागर महाराष्ट्र डिस्लरी याचे मॅनेजिंग डायरेक्टर भरतकुमार सेठिया, त्याचबरोबर या ठिकाणचे जे पूर्वीचे दी बृहन महाराष्ट्र शुगर सिंडिकेट लिमिटेड, ज्यांनी ज्यांच्या पिढीने चंद्रशेखर गोविंद आगाशाने या श्रीपूरची निर्मिती केली, या ठिकाणी कारखाना स्थापन केला आणि त्यांची ही तिसरी पिढी म्हणजेच या ठिकाणी या पालखीच्या दर्शनासाठी ते हजर आहेत. ते मंदार ज्ञानेश्वर आगाशे हे देखील ह्या palkhi सोहळ्यासाठी इथं आज हजर आहेत. त्याचबरोबर ह्या भीमासागर महाराष्ट्र डिस्लरीचे जे मालक आहेत दीपक कोठारी यांचे जे चिरंजीव आहेत ते उदयजी कोठारी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. हे आपण लाईव्ह दृश्य the daily life या यूट्यूब चॅनलवरती पाहतोय. तर इथं उदय कोठारी, त्याचबरोबर मंदार आगाशे, भीमासागर महाराष्ट्र डिस्लरीचे मॅनेजिंग डायरेक्टर भरतकुमार सेठिया, त्याचबरोबर इकडं दिनकर बेंबळकर ते जनरल मॅनेजर आहेत आणि दुसरं या ठिकाणी इथं उपस्थित असणारे उमेश जोशी साहेब, त्याचबरोबर सुरक्षा अधिकारी भागवत पारसे आणि त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी पालखीच्या दर्शनासाठी या सुरक्षेसाठी इथं सज्ज आहे. हे ताजे दृश्य आपण the daily life ह्या यूट्यूब चॅनलवरती पाहतोय. आणि मुख्य म्हणजे आत्ता पालखीची चाहूल लागलेली आहे. पालखीच्या पुढं जो असतो तो म्हणजे पालखीचा नगारा आणि हा पालखीचा नगारा जो आहे आपल्याला इथं ऐकायला येत असेल की काही क्षणामध्येच हे सर्व जे स्थानिक ग्रामस्थ आहेत तर ते ज्या ज्याच्या आशेनं थांबले होते तर ती palkhi आणि त्याच्या अगोदर येणारा हा पालखीचा नगारा याचं देखील दर्शन होतंय हलगीच्या तालावरती. आणि हा नगारा इथं ह्या बैलगाडीच्या मधून बोरगावच्या दिशेने मुक्कामी असणारी ही जी palkhi आहे तर तिकडं आपल्याला येताना दिसतोय. हे ताजे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय की हा संत ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज palkhi सोहळ्यामधील जो मुख्य आहे तो म्हणजे हा नगारा. आणि हा नगारा गेला की अगदी काही क्षणामध्येच palkhi आणि पालखीचा रथ, दिंड्या, त्याचबरोबर चालत येणारे सर्व भाविक इथूनच मार्गस्थ होत आहेत. आणि हे दोन अश्व आहेत बघा की आपण अश्वाचं गोल रिंगण पाहिलं सकाळीच माळीनगरमध्ये, अश्वाचं उभं रिंगण पाहिलं आणि हे दोन्ही अश्व या ठिकाणी आपण पाहतोय की भाविक भक्त ग्रामस्थ ह्या अश्वाचं दर्शन देखील इथं घेत आहेत. हेच दोन्ही अश्व आहेत जे संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये गोल रिंगण, उभं रिंगण यासाठी सज्ज असतात. आणि ह्या हे पताकाधारी वारकरी आपण इथं पाहतोय की टाळ मृदंगच्या गजरामध्ये हे सर्वजण या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने जाताना दिसत आहेत आणि काही क्षणामध्येच इथं पालखीचं आपल्याला दर्शन होणार आहे. आपण इथं पाहतोय की सर्व माऊली भक्त टाळ मृदुंग हे सर्वजण माऊली माऊली याच्या गजरामध्ये हा palkhi सोहळा पंढरपूरच्या दिशेने जातोय आणि पंढरपूर अगदी जवळ आलेला आहे. त्याच्यामुळं ह्या वारकऱ्यांचा जो उत्साह आहे तो खूप उत्साह वाढलेला आहे आणि त्याच्यामुळंच हे सर्व माऊली भक्त इथं उत्साहामध्ये पंढरपूरच्या दिशेने जाताना आपल्याला दिसत आहेत. आपल्या डोक्यावरती बॅग किंवा हे पताकाधारी वारकरी, डोक्यावर तुळशी घेतलेल्या महिला वारकरी, असं हे पंढरपूरच्या दिशेने जाणारा हा संत तुकाराम महाराजांचा palkhi सोहळा आणि ह्याचं दर्शन आपल्याला इथं होतंय. काही क्षणामध्येच आपण सर्वजण ज्याची आतुरतेने वाट पाहणार आहोत तो palkhi सोहळा इथं काही क्षणामध्येच येतोय. आपण मी मगाच म्हटलं की या shreepur नगरीचे जे निर्माते आहेत चंद्रशेखर गोविंद आगाशे यांची पुढची पिढी मंदार ज्ञानेश्वर आगाशे हे देखील या पालखीच्या स्वागतासाठी, दर्शनासाठी इथं प्रामुख्याने हजर आहेत. त्याचबरोबर उदयजी कोठारी आहेत, भरतकुमार सेठी आहेत, दिनकर बेंबळकर ही सर्व ह्या कारखान्याची मंडळी ह्या palkhi सोहळ्यासाठी इथं हजर आहे आणि सर्वांना एक उत्सुकता आहे कधी एकदा ही palkhi येते आणि कधी एकदा ह्या रथाचं, ह्या पादुकांचं दर्शन होतंय. आपण प्रचंड गर्दी या ठिकाणी पाहतोय की काही क्षणामध्येच इथून संत तुकाराम महाराजांची palkhi, त्याचबरोबर असणाऱ्या दिंड्या इथून बोरगावच्या दिशेने palkhi स्थळावरती मुक्कामासाठी जाताना दिसत आहेत. ही सर्व ताजी दृश्य आपण इथं पाहतोय. काही क्षणामध्येच इथं palkhi येते.
ज्याची उत्सुकतेनं आपण गेले काही वेळापासून वाट पाहत होतो तो palkhi सोहळा, तो पालखीचा रथ या ठिकाणी आपल्याला दर्शनासाठी आलेला आहे. आणि इथं आपण पाहतोय की कशा प्रकारे या पालखीच्या रथाची सजावट आहे. संत तुकाराम महाराजांची palkhi श्रीपूरमध्ये जो मुख्य चौक आहे या ठिकाणी दाखल होते आणि ही palkhi इथं दर्शनासाठी थांबलेली आहे. बघा कशा प्रकारे इथं दर्शन सुरू आहे. अ, भीमासागर महाराष्ट्र डिस्लरीचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत भरतकुमार सेटिया, त्याचबरोबर दी बृहन महाराष्ट्र शुगर सिंडिकेट लिमिटेडचे मंदार आगासे साहेब, त्याचबरोबर उ- उदयजी कोठारी हे सर्व अधिकारी या ठिकाणी पालखीचं दर्शन इथं घेत आहेत. गेले अनेक दिवसापासून हा पायी चालत हा palkhi सोहळा पंढरपूरच्या दिशेने रवाना होतोय आणि ही सर्व दृश्य आपण the daily life ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहतोय की हीच ती रथाची सजावट आहे. आणि जसं पंढरपूर जवळ येत चाललंय तसं ह्या माऊलींचा उत्साह, ह्या वारकऱ्यांचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. त्यांचा जो आनंद आहे तो त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात, जसं पंढरपूर कधी जवळ येत आहे आणि कधी एकदा आपण त्या विठ्ठलाचं, रुक्मिणीचं दर्शन घेतोय, चंद्रभागेमध्ये स्नान करतोय, भक्त पुंडलिकाचं दर्शन घेतोय, कधी एकदा मंदिराला पंढरपूरमध्ये फेरी मारतोय, तर असं ह्या सर्व वारकऱ्यांना झालेलं आहे. आणि हे दर्शन देऊन ही palkhi पुढं पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहे. हे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय the daily life ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. कशा प्रकारे हे देहून निघालेली ही palkhi आज बरोबर श्रीपूरमध्ये आहे आणि हा श्रीपूरमधला अविस्मरणीय क्षण आपण या ठिकाणी पाहतोय की कशा प्रकारे ह्या पालखीचं दर्शन इथल्या सर्व भाविक भक्तांनी घेतलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून ही palkhi वळून बोरगाव मुक्कामी या ठिकाणी चाललेली आहे आणि आज बोरगावमध्ये हा मुक्काम आहे. अतिशय सुंदर रमणीय दृश्य, लाखोच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी इथं आहेत आणि हा palkhi सोहळा हे सर्व भक्त, स्थानिक ग्रामस्थ या ठिकाणी दर्शनासाठी इथं थांबलेले आहेत. हे रमणीय दृश्य, अविस्मरणीय दृश्य आपण इथं the daily life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहतोय.
श्रीपूरच्या चौकामध्ये ही palkhi या ठिकाणी दर्शनासाठी थांबलेली आहे. हे प्रवेशद्वार आहे, शहीद निवृत्ती जाधव प्रवेशद्वार. या ठिकाणाहून सुद्धा भाविक भक्त मुक्कामाच्या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहेत आणि हा palkhi सोहळा इथं दर्शनासाठी थांबलेला आहे. माऊली माऊलीचा गजर करत हातामध्ये पताका, मृदुंग, टाळ याच्या गजरामध्ये हे सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेने जाताना दिसत आहेत आपल्याला. हाच पालखीचा रथ आहे, तो दर्शनासाठी श्रीपूरच्या शिवाजी चौकामध्ये थांबलेला आहे. अनेक ठिकाणी ह्या पालखीचे मान असतात आणि त्या ठिकाणी ही palkhi काही क्षणासाठी दर्शनासाठी इथं थांबते आणि तोच सोहळा आपण इथं पाहतोय. अनेक भाविक भक्त पंढरपूरच्या दिशेने इकडं रवाना होताना दिसत आहेत. The daily लाईफच्या माध्यमातून हा palkhi सोहळा आपण ह्या ठिकाणी पाहतोय. अतिशय सुंदर असे हे लाईव्ह दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहेत. नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये परत एकदा स्वागत. इथं माझ्या पाठीमागं पाहतोय की संत तुकाराम महाराजांची palkhi जी आज बोरगाव मुक्कामी आहे, तिचं महाळुंग नगरीमध्ये, shreepur नगरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर हा palkhi सोहळा बोरगाव palkhi तळावरती मुक्कामाला निघालेला आहे. आणि इथं आपण पाहिलं की ह्या ठिकाणचे स्थानिक ग्रामस्थ असतील, भाविक भक्त असतील, त्या पालखीच्या दर्शनासाठी यांनी इथं गर्दी केलेली होते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे इथं पाठीमागं भीमासागर महाराष्ट्र डिस्लरी हा कारखाना आहे, त्याचबरोबर पलीकडं पांडुरंग सहकारी साखर कारखाना आहे. या दोन्हीच्या माध्यमातून सुद्धा खाऊ वाटप सकाळपासूनच या ठिकाणी सुरू होता आणि त्यांचे जे अधिकारी आहेत, त्याचे जे मालक आहेत, त्या सर्वांनी त्या पालखीच्या दर्शनासाठी इथं एकत्रित जमले होते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे the Brihan Maharashtra sugar syndicate limited, म्हणजे ज्यांनी ह्या shreepur नगरीची निर्मिती केली, गेल्या अनेक वर्षापासून ज्यांचा मान ह्या पालखीसाठी आहे, तर ते चंद्रशेखर गोविंद आगाशे यांची तिसरी पिढी या दर्शनासाठी श्रीपूरमध्ये आज हजर होते. त्यामध्ये मंदार ज्ञानेश्वर आगाशे हे देखील या पालखीच्या दर्शनासाठी, पालखीच्या स्वागतासाठी ह्या shreepur नगरीमध्ये आलेले होते. त्याचबरोबर हे भीमासागर महाराष्ट्र डिस्लरीचे मॅनेजिंग डायरेक्टर भरतकुमार सेटिया साहेब असतील, उदयजी कोठारे असतील, इथले जनरल मॅनेजर दिनकर बेंबळकर असतील, नरेश पाठक असतील, भागवत साहेब असतील, सुरक्षा अधिकारी भागवत पारसे असतील, सर्व अधिकारी कर्मचारी, त्यांचं सुरक्षा रक्षक सर्व आहेत.
त्यांनी अतिशय सुंदर असं पालखीचं दर्शन इथं त्यांनी व्यवस्था केली होती आणि सकाळपासूनच हे पंढरपूरच्या दिशेने जाणारे सर्व वारकरी श्रीपूर महाळुंग बोरगाव नगरी अतिशय भक्तिमय प्रसन्न वातावरण इथं आहे. आपण माझ्या पाठीमागे हे सर्व दृश्य पाहतोय की कशा प्रकारे यांचा उत्साह वाढलेला आहे. अगदी तीस पस्तीस किलोमीटरवर पंढरपूर आहे आणि सर्वांना पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं रुक्मिणीचं दर्शन होणार आहे, चंद्रभागेमध्ये स्नान होणार आहे आणि गेले पंधराशे वीस दिवसापासून हे सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेने आळंदी देहूहून चालत या ठिकाणी हा पायी प्रवास हा वारीचा अनुभव घेत आहेत. यामध्ये अनेक महिला वारकरी आहेत, पुरुष वारकरी आहेत, लहान मुलं आहेत, युवक आहेत. प्रशासनानं अतिशय सुंदर अशी यावर्षी तयारी केलेली आहे. कोणत्याही प्रकारचे वारकऱ्यांचे हाल होऊ नयेत, सर्व सुविधा त्यांना व्यवस्थित या ठिकाणी पुरवलेल्या आहेत. आणि हेच खरं ह्या वर्षीच्या palkhi सोहळ्याचं वैशिष्ट्य आहे की रस्त्यामध्ये असेल किंवा palkhi तळावरती जिथं मुक्काम असतो तर त्या ठिकाणी सर्वतोपरी आरोग्यसेवा असेल, पाण्याची, शौचालयाची असेल, हिरकणी कक्ष असेल, त्याचबरोबर चरणसेवा म्हणजे वारकऱ्यांचे पाय दुखू लागले तर ॲटोमॅटिक मशीनच्या सहाय्याने त्यांचे पाय दाबले जातात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार्जिंग स्टेशन, आपला मोबाईल चार्जिंग करण्यासाठीची सुविधा, तर सर्व प्रकारच्या सुविधा इथं या palkhi तळावरती बोरगावमध्ये आपल्याला केलेल्या पाहावयास मिळत आहेत. इतकं चांगलं सुंदर यावर्षीचं पालखीचं नियोजन महाराष्ट्र शासनाच्या वतीने इथलं स्थानिक सोलापूर जिल्ह्याचं प्रशासन असेल किंवा इथले स्थानिक बोरगावचे ग्रामसेवक असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, माळशिरस तालुक्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी असतील किंवा या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक ग्रामीणचे अतुल कुलकर्णी साहेब असतील, त्याचबरोबर आपले जे जिल्हाधिकारी आहेत, तर या सर्वांनी मुख्य अधिकारी जे आहेत तर या सर्वांनी अतिशय चांगलं नियोजन या palkhi सोहळ्याचं, जेणेकरून सर्वांना दर्शन व्हावं, कोणत्याही प्रकारचा वारकऱ्यांना त्रास होऊ नये, कोणतीही आपत्कालीन परिस्थिती आली तर ताबडतोब तशा प्रकारची तिथं सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्व हे प्रशासन सज्ज आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, श्रीपूर.